आदेश. जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अंगात येणारी सवारी शक्ती रडत का येते हे जाणून घेणार आहोत. मित्रांनो, संचार हवा येण्याचे अनेक प्रकार आहेत. अनेक प्रकारे दैवकृपा साधकावरती प्रसन्न होत असते, कृपा करत असते. काहींची सवारी पहिली म्हणजे सुरुवातीला योग्य त्या पद्धतीने येत होते, योग्यतेने येत होते, आनंदाने यायची, वचन वगैरे करायची, मुख खोलायची आणि अचानक सवारी रडत येते, कष्टी असल्याचं दर्शवते. कष्टीपणाने रडत रडतच वचन करते. ह्या गोष्टीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. जर सवारी सुरुवातीपासूनच रडत येत असेल, दुःखी कष्टी येत असेल तर ते दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर आज सुरुवातीला शक्ती यायची, आनंदानं मुख खोलायची, आनंदानं वचन करायची आणि अचानकच आता येते तर रडत येते, क्लेश करते, द्वेष करते, आरडाओरड करते, वचनही करत नाही, सारखं रडण्यातूनच जे काही आहे ते कार्य होते. तर हे असे का होते किंवा का झाले? आता स्पष्टपणे जर सांगायचं म्हटलं तर मी प्रमुखच कारण सांगेल, जादा घडामोडीत घुसणार नाही, कारण कोणी कोणत्याही माध्यमानं कोणत्याही गोष्टीमुळं शक्ती पीडित होऊ शकते, शक्ती कष्टी होऊ शकते. प्रमुख जे महत्त्वाचे आहेत, नैतिकतेचे आहेत तेच सांगेल. तर जर शक्ती जोपर्यंत गुरुधारण नव्हता आणि गुरु नसताना ती जर योग्य त्या रीतीने येत होते, आनंदाने यायची, आनंदाने मुख खोलायची, वचन करायची आणि गेनमाळ केली, गुरुदीक्षा घेतली आणि शक्ती आता रडत येते, द्वेष करते, क्लेश करते, कष्टी झाल्याचं दर्शवते, तर मात्र तुमच्या त्या कार्यामध्ये, गुरुदीक्षेमध्ये, गेनमाळीमध्ये काही ना काही चुकीचं क्रियाकार्य घडलं, तुमच्याकडून काही ना काही अपराध घडला ज्या करून शक्ती रडत येते. आता ती तुमचा द्वेष करते, शरीरावरती आनंदानं येत नाही. कदाचित दुसरे कारण चुकीच्या गुरुच्या माध्यमातून शक्तीचे कार्य केले गेले किंवा गुरुकडून कोणती चूक झाली ते बघावं. अन्य प्रमुखही कारणं आहेत, प्रमुखही गोष्टी आहेत का ज्यामुळे शक्ती नाराज होऊ शकते. कदाचित तुमच्याही चुका असतील, तुमच्याकडून काही ना काही चुका घडल्या असतील का ज्यामुळे शक्ती रडत येते. तसं शक्ती कुठलीही रडत येणार नाही आणि अचानक ती क्लेश करणार नाही, द्वेष करणार नाही. तर सर्वप्रथम तुमच्याकडून काहीतरी चूक झाली, ती चूक तुम्ही शोधावी. चुका अनेक प्रकारे होऊ शकतात, शक्ती अनेक प्रकारे नाराज होऊ शकते. मी फक्त प्रमुख 2-3च कारणं सांगतोय. समोरासमोर शक्ती निवारण करण्यासाठी बसणं आणि त्या शक्तीचं निवारण करणं ही वेगळी आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व गोष्टी समजून सांगणं वेगळं आहे. कोणी म्हणत असेल, तुम्हालाही हजारो व्हिडिओ सापडत असतील, हजारो लोक सांगत असतील का शक्ती कष्टी झाल्यानंतर अमुक अमुक मंत्राचा जप करा, अमुक अमुक विधान करा का त्यांनी शक्ती आनंदी होईल, कष्टी आहे तर ती आनंदात बदल होईल. तर मित्रांनो, अशा कोणत्याही भूलथापांना, अशा कोणत्याही गोष्टींना बळी न पडता शक्ती नाराज का झाली, ती रडत का येते, हे योग्य कारण हा तुम्हाला योग्य व्यक्तीच सांगल. ज्या व्यक्तीवरती साक्षात उच्चकोटी दैवशक्तीची दैवकृपा आहे, ती दैवशक्ती त्याला ज्ञान देते, तोच व्यक्ती तुमच्या ह्या प्रश्नाचं योग्य ते निवारण करू शकतो. अन्यथा शक्ती त्रासून त्रासून किंवा ती नाराज होऊन शांतही होऊ शकते, तुम्हाला कळणार पण नाही. तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, चुकीच्या माध्यमानं जर तिला मानून घेण्याचं, तिला आनंदित करण्याचा प्रयत्न करत असाल तर शक्ती शांत राहून घेईल. शक्ती तुमचं शरीर सोडून बाजूला उभा राहील किंवा ती तिच्या शक्तिपीठावरती ज्या ठिकाणाहून ती चालते येते त्या ठिकाणावरती विद्यमान विराजमान होईल आणि तुम्हाला समजणार पण नाही. म्हणजे कदाचित हे सगळं तामझाम करूनही पण तुमच्या वाट्याला, तुमच्या पदरी फक्त दुःखच येईल. त्याच्यामुळं चुकीच्या भावनेने, चुकीच्या व्यक्तीच्या माध्यमाने किंवा चुकीच्या उतार्या विधानाने कोणतीही गोष्ट न करता आता तुम्हाला योग्य त्या व्यक्तीचंच मार्गदर्शन हवं आहे. आदेश.